आता पहा बाळांनो, आपण पाहतोय चेतना गुणोक्ती अलंकार. चेतना गुणोक्ती अलंकार म्हणजे काय आणि कसा लक्षात ठेवायचा? अतिशय साधा आणि सोपा, लक्षात ठेवण्यात सगळ्यात सुंदर आणि अतिशय सोपा अलंकार आहे की निसर्गातली जी निर्जीव वस्तू आहे ती सजीव आहे असं कधी कधी वाटतं. बघा, निसर्गातली निर्जीव वस्तू ही सजीव आहे अशी कल्पना आपण करतो मग किंवा त्याप्रमाणे मनुष्य वागतात, कृती करतात असं वर्णन एखाद्या वाक्यामध्ये, एखाद्या पंक्तीमध्ये आलं असेल तर अशा वेळेला चेतना गुणोक्ती अलंकार होतो. बघा, एखाद्या वाक्यामध्ये, एखाद्या पंक्तीमध्ये, काव्यपंक्तीमध्ये निसर्गातली निर्जीव वस्तू सजीव आहे अशी कल्पना कवीनं तिथं किले केलेली असते तेव्हा आपण त्याला चेतना गुणोक्ती अलंकार झाला आहे असं म्हणतो. मग बघूया आपण एखादं उदाहरण. ती पहा सर्वात मागे आपली मान उंचावून पाहणारी टेकडी. बघा काय म्हटलेलं आहे, तर ती पहा सर्वात मागची मान उंचावून पाहणारी टेकडी. म्हणजेच इथं आता मला सांगा, टेकडी सजीव आहे का? तिला मान असेल का? पण तरीही सर्वात उंच आणि थोडीशी झुकलेली, वाकलेली दिसते, तिला मानेची उपमा दिली लेखकानं, कवीनं. मग इथं सुद्धा निर्जीव वस्तूवर सजीव आहे असं मारा केला तर त्या ठिकाणी चेतना गुणोक्ती अलंकार झाला. किंवा तिच्या पायाजवळ उड्या मारीत गात जाणारा तो अवखळ झरा. बघा, तिच्या पायाजवळून उड्या मारत आणि गात जाणारा अवखळ झरा. झऱ्याला एखाद्या अवखळ मुलाची उपमा दिलेली आहे. इथं सुद्धा या वाक्यामध्ये चेतना गुणोक्ती अलंकार घडून आलेला दिसतो. कधी किंवा आणखीन एखादं उदाहरण, त्याच्या दोन्ही हातांनी पसरलेली हसणारी आणि वाऱ्याने डुलणारी शेती. त्याच्या दोन्ही हातांनी पसरलेली म्हणजे झाडाच्या फांद्यांना हातांची उपमा दिलेली आहे. हात वाऱ्याच्या झोतानं फांद्या अशा छान डुलतात, त्याला त्या वाऱ्यावर डोलणाऱ्या शेतीला शेताला हलणारी किंवा डुलणारी किंवा हातांची उपमा दिलेली आहे. अशा या शांत प्रशांत वातावरणात धानस्थ वसलेली एक झोपडी आणि तिच्यावर आपल्या मायेचे छत्र धरून उभा असलेला तो वृक्ष. बघा, मायेचं छत्र धरलेला वृक्ष, याही यालाही आपण काय केले तर झोपडीला सुद्धा काय केले, धानस्थ बसलेली झोपडी, तर याला सुद्धा आपण चेतना गुणोक्ती अलंकार वापरलेला आहे. याचाच अर्थ निसर्गातली कोणतीही निर्जीव वस्तू सजीव आहे अशी कल्पना करून जेव्हा लेखक कवी एखाद्या वाक्यरचना, एखादा निबंध, एखादा धडा लिहितो किंवा एखादा कादंबरी लिहितो, काव्य लिहितो, अशा वेळेला त्या ठिकाणी चेतना गुणोक्ती अलंकार झालेला असतो. तर आणखीन आता उदाहरणामध्ये सांगायचं तर बघा, आला हा दारी उभा वसंत फेरीवाला.
वसंत फेरीवाला. अर्थातच वसंत ऋतू आहे, तो वसंत ऋतू अतिशय फुलाफळांनी भरलेला असतो, तर त्याला आपण काय म्हणतो, तो येताना भरतो आणि जाताना मात्र परत त्याचा तो रंगतदार निघून जाते. तर पोते खांद्यावरती सौद्याचे देईल ज्याचे त्याला. तर इथं सुद्धा आपल्याला चेतना गुणोक्ती अलंकार वापरलेला आहे, निसर्गाला म्हटलेला आहे. सौद्याचं पोतं देणारा कोण, फेरीवाला कोण आहे, निसर्ग आहे. इथं आपल्याला निसर्गाला चेतना गुणोक्ती अलंकाराचा इथं आपल्याला रूपक काय दिलेलं आहे. त्यानंतर आणखीन एखादं घ्यायचं म्हटलं तर उदाहरण बघा, कुटुंब वत्सल फणस. बघा, कुटुंब वत्सल फणस कटी खांद्यावरून घेऊन बाळे, कथिते त्याला कुशल मुलांचे गंगा जळीचे बेत आगळे. म्हणजे तिथं फणसाचं झाडा झाड आहे आणि त्या फणसाच्या झाडाला प्रचंड असे जवळ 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 असे खूप फणस लागतात, तर तिथं कुटुंब वत्सल फणस आहे असं त्याला कुटुंब वत्सलाची उपमा दिलेली आहे. म्हणजे तिथं चेतना गुणोक्ती अलंकार घडून आलेला आहे. नित्याचेच दुःख होते उषागती बसलेले, तोची अवचित आले सुख ठोठावीत दार. इथं सुख आणि दुःखाला उपमा दिलेली आहे बघा. सुख आणि दुःख हे आपल्याकडे काही दार ठोठावत येत नाहीत. इथं सुद्धा अवचेतन मनाला चेतना दिली आहे आणि तिथं सुद्धा चेतना गुणोक्ती अलंकार घडून आलेला आहे. तर अशा पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने आपण चेतना गुणोक्ती अलंकार ओळखू शकतो.